तर नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaibhav Kokanache. तर मंडळी, आयुष्यामध्ये असे काही तीर्थस्थळ असतात ते आपण जरूर पाहिले पाहिजेत. आज आम्ही सुद्धा सर्व मित्रमंडळी Pandharpur नगरीमध्ये आलो आहे पांडुरंगाच्या दर्शनासाठी. तर आता आम्ही पहाटे इकडे पोचलो आहे. तर आत्ताच आम्ही सर्वांनी आंघोळ वगैरे केले आणि आता आम्ही निघतोय मंदिरामध्ये दर्शनासाठी पांडुरंगाच्या. तर आजचा संपूर्ण दिवस आज आपण पंढरपूरमधले जे प्रेक्षणीय स्थळे आहेत ते पाहणार आहोत. तर मग चला आता मंदिराकडे जाऊया. या बघा सर्व पंढरपूरचा परिसर आहे आणि सर्व ही बघा ही आपली गाडी आहे. सर्व आपली पोरं आता गाडीमध्ये बसलेत, नाश्ता करतात वाटतं. हे पाहू शकता तुम्ही इकडे हे सर्व लॉज आहे तिकडे. आपण कधी वस्तीला वगैरे यायचं असेल ना, आम्ही आता इथे थांबलो होतो शासनाच्या ह्याच्यात. सर्व आपली मंडळी बसली.
गाडी पार्किंग केली आणि आम्ही निघालो मंदिराकडे. आणि इथे गाडी पार्किंग करण्याचे चार्जेस आहेत 200 रुपये. आपण कधी आलात तर नक्की करू शकता.
तर मंडळी, आमचं महत्भाग्य एवढं थोर की ह्या Pandharpur सारख्या तीर्थस्थानी आमची पावले लागली आणि आता सर्व तयार होऊन आम्ही चाललोय पांडुरंगाच्या मंदिराकडे. तुम्ही हे पहाटेचं सर्व दृश्य पाहू शकता. कदाचित दर्शनासाठी 3 ते 4 तास वेळ लागू शकतो असं आम्ही ऐकलं आहे. आता माहीत नाही पुढे किती वाजतील काय होतील ते. आणि हे तुम्ही आमच्या समोर जाताना बघताय ना, हे विद्यार्थ्यांची शाळेची ट्रिप आहे, पंढरपूरसाठी आलेले. तर ह्यांना पाहून आम्हाला एक आठवण झाली की आम्हीसुद्धा आमच्या शाळेतून जेव्हा ट्रिपला जायचो तेव्हा असेच रांगेमध्ये जायचो. बघा अजूनसुद्धा पंढरपूरची दुकानं उघडली नाही आहेत, म्हणजे आम्ही खूप लवकर इथे आलो आहे. तर मंडळी, फायनली आमचं 4 तासांनी आज दर्शन झालंय आणि आता आम्ही सर्व मंदिराच्या बाहेर आलोय. हे बघा सर्व आपले पोरं इकडे आहेत. पंढरीच्या सावल्या परब्रह्माची विविध काळात विविध नावांनी उपासना केली आहे. Pandharinath, पांडुरंग, पंढरीराया, विठाई, Vithoba, विठुमाऊली, विठ्ठल गुरुराव, पांडुरंग आणि हरी
बरेच लोक विठ्ठल हा शब्द विष्णू या शब्दाचा अपभ्रंश आहे असे म्हणतात. विष्णू तोच कटेवरी कर ठेवूनी विटेवरी उभा आहे. श्रीकृष्ण, श्री विष्णू आणि श्री Vithoba हे एकच आहेत. Vithoba म्हणजे श्रीकृष्ण, म्हणून बुधवार हा विठ्ठलाचा वार मानला जातो. आजही वारकरी लोक बुधवारी पंढरपुरातून जात नाहीत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत प्रभू विठ्ठल पांडुरंगाची आषाढी एकादशी निमित्त शासकीय महापूजा ही महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री यांच्या हस्ते केली जाते. दररोज पहाटे 4 वाजता विठ्ठलाचे मंदिर उघडल्यानंतर देवाला उठवण्यासाठी प्रार्थना म्हटली जाते. प्रार्थनेचे मंत्र काकड्याच्या वैदिक आणि पौराणिक मंत्राप्रमाणे असतात. 4:15 वाजता काकड्याला सुरुवात होते. आरतीनंतर देवाला खडीसाखर आणि लोण्याचा प्रसाद दाखवला जातो. नंतर नित्यपूजा सुरू होते. त्यामध्ये प्रथम संकल्प, गणेश पूजा, भूमिपूजा, वरुणपूजा, शंखपूजा आणि घंटापूजा होते. सकाळी 11 वाजता विविध पक्वानांचा महानैवेद्य दाखवला जातो. Vithoba हा देव फक्त भक्तांच्या भेटीला आलेला आहे. वारकरी संतांचा कैवारी समजला जातो. श्रीहरी विठ्ठल नामे अवतार घेऊन परम भक्तांना भेटून स्वरूप दाखवले होते आणि भक्तांची सेवा केल्याचे फळ म्हणून मोक्षास पात्र केले होते. ही आहे नामदेव पायरी. इथे शब्दांपेक्षा भक्तीने संवाद साधला. संत नामदेव महाराज बसलेली हीच जागा, जिथे भक्त आणि विठ्ठल यांच्यात अंतर नव्हतंच. वारकरी येथे थांबतात, कारण इथे मन बोलतं आणि कृपा ऐकते. ही फक्त वास्तू नाही, वारकरी परंपरेचा गृहप्रवेश बिंदू आहे. भक्ती इतकी खरी की देवाने दार उघडून ठेवले. या पायरीवर बसणाऱ्याला प्रश्न कमी आणि उत्तर जास्त मिळतात, कारण इथे श्रद्धा बोलते आणि विठ्ठल ऐकतो. ही पंढरपूरची बाजारपेठ. आवाज, गडबड, भक्तांची रांग, विठ्ठलाच्या नावाने चालणारा हा व्यापार. पण या सगळ्यात एक शांत लय आहे. इथे येणारा प्रत्येक जण आपापल्या कहाणीतून आलेला. कोणी परीक्षेत पास व्हावं म्हणून आलाय, तर कोणी घराची शांती मागायला, कोणी आजारी आईचं बरेपण, तर कोणी फक्त धन्य तू म्हणायला. आपण ज्या रस्त्याने चाललोय ना, ते फक्त रस्ते नाहीत, वारीच्या लाखो पावलांनी घासलेले आहेत हे दगड. कधी ओल्या चपला, कधी फाटकी पायांची धूल, कधी अश्रू, तर कधी आनंद. गर्दीतून पुढे जाऊ लागलो की दुकानवाले पंढरपूरचा प्रसाद म्हणतात, पण खरी प्रसाद ती भावना असते जी या शहरातल्या वातावरणात विरघळलेली आहे. आणि या सगळ्याची दिशा एकच, ती म्हणजे Chandrabhaga. पंढरपूरची धडधड, विठ्ठलाचा श्वास आणि वारकऱ्यांची आई. मुळात ही भीमा नदी. वरून पाहिलं तर हिचा आकार चंद्राकृतीसारखा दिसतो, म्हणून हिला Chandrabhaga असे म्हणतात.
हजारो वर्ष लोक इथे येतात. काही घाबरलेली, काही हसणारी, काही हरलेली तर काही जिंकलेली. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, तर होय, हेच भक्त पुंडलिकांचं मंदिर. पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होते. भगवान विठ्ठल त्यांना दर्शन देण्यासाठी आले, पण तो पालकांची सेवा पूर्ण करत होता, म्हणून त्यांनी विठ्ठलांना इथेच थांबा म्हणत एक वीट दिली. भगवान त्या विटेवर उभे राहून वाट पाहू लागले. तेच विठ्ठल आजही भक्तांची तशीच वाट पाहतात. हाच तर पंढरपूरचा आत्मा आहे. इथे वातावरणच काही वेगळं आहे. लोक शांतपणे आंघोळ करतायत. खरंच सांगतो, विठू माऊलीची कृपा इथे प्रत्येक वाऱ्याच्या झुलकेत जाणवते. आता नदी मागे ठेवून आपण बाजारपेठेकडे निघतो आहोत. इथून पुढे जाताना पायवाटा आहेत ना, त्या कितीदा विठूंच्या भक्तांनी तुडवल्या असतील. प्रत्येक ठिकाणी भक्तीची रंगत आणि गावची पारंपरिक मोहकता दिसते. हे बघा, इथे विठू माऊलीच्या सुंदर अशा सुबक मूर्त्या आहेत. पुढे महिलांचे दागिन्यांचं दुकान आहे. प्रत्येक दुकान, प्रत्येक गल्ली स्वतःची एक कथा सांगते, हो की नाही? विठ्ठलाच्या माला, छोट्या मोठ्या पूजा सामग्री, टाळ अशा अनेक गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. काय निवडू आणि काय सोडू असंच होतंय ना? लोकांची लगबग, विठ्ठलांच्या ह्या मोठ्या छोट्या मूर्त्या, फोटो फ्रेम्स किती डोळ्याला आनंद देतं बघायला ना. खूप सारे लोक इथून खरेदीसुद्धा करतात. इथून फक्त थोडं अंतर शिल्लक आहे, पण या रस्त्यावर जी भक्तांची दुकाने आणि वातावरण आहे ना, ते जणू पुढे जाणाऱ्या प्रत्येक पावलाला भक्तीची ऊर्जा देतं. इथे बघा, दोन्ही बाजूला इतकी सुंदर प्रसादाची आणि पूजा साहित्याची दुकाने लावलेली आहेत. प्रत्येक दुकानात विठू माऊलीचा सुगंध भरून राहिलाय. तुळशीच्या माला, कापुराचा हलका गंध, अगदी मन ताजेतवाने होतं. ताज्या तुळशीच्या माला, Vithoba ंच्या छोट्या मोठ्या मूर्त्या, चांदीसारखी चमकणारी बेलपत्रेची माळ. आपणही इथून थोडा प्रसाद घेतोय. पंढरपूरचे प्रसिद्ध पेढे जसं भक्ती आणि गोडवा एकत्र मिसळतात, तसंच या प्रसादाचा पहिला तुकडा माऊलीच्या पायांशी ठेवायला एक वेगळीच भावना आहे. या रस्त्यावर चालताना किती लोक भेटतात, हातात पूजा साहित्य, काही कुटुंब लहान मुलांना घेऊन येतात, तर काही वारकरी Vithoba चा नामजप करत मंदिराकडे निघालेले. एकदम भक्तिभावाने भरलेलं वातावरण.
तर चला मंडळी, आता आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. दर्शन झाल्यावर परतीचा प्रवास हा जरा शांत असतो. मनातल्या इच्छा, प्रार्थना, कृतज्ञता सगळं नुसतं मनातच गुणगुणत राहतं. आजचा दिवस कसा निघून गेला कळलंच नाही. माऊलीकडे जे मागायचं होतं ते मागितलंय आणि जे सोडून द्यायचं होतं ते सोडून दिलंय. सकाळची लगबग, दर्शनाची धावपळ, बाजारपेठचं वातावरण, Chandrabhaga चा वारा सगळं एका दिवसात अनुभवलं. हे बघा, आपली इथेच गाडी आहे, अगदी वाट बघत असल्यासारखी. पण मन म्हणते आणखी थोडं थांब ना, माऊलींच्या भूमीतून निघताना कधी मन भरतच नाही. तर मंडळी, आता निघतो आपण, परतीचा प्रवास सुरू करतोय. पण पंढरपूरची आठवण, Chandrabhaga ची शांतता आणि माऊलींचं दर्शन हे सगळं हृदयात कायमचं राहणार आहे. पिकनिकला फक्त मजा नसते, आठवणी बनतात आणि यावेळी तर भन्नाट आठवणी घेऊन चाललोय. आता घरी परतीचा रस्ता सुरू झालाय, पण पुढची ट्रिप आधीच मनात बुक झाली. तर हा होता आमचा Pandharpur ट्रिप ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुढचे ब्लॉगसुद्धा पाहत राहा. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.